nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जळगाव येथील शेतमजूर आणि बचत गटातील महिलांच्या प्रश्नावर स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांची पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या या आत्मक्लेश पायी यात्रेची माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगाव जामोदमध्ये दणक्यात सांगता करण्यात आली. तीन जानेवारी पासून सुरू केलेल्या आत्मक्लेश यात्रा बुलढाणा जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून एकशे पंचवीस गाव शिवारातून तीनशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा पायी प्रवास करत हजारो शेतकरी, शेतमजूर आणि महिलांच्या उपस्थितीमध्ये समारोप सोहळा पार पडला. दुपारी बारा वाजता आत्मक्लेश यात्रा प्रांताधिकारी कार्यालयावर पोहोचताच सभेला सुरुवात झाली. माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकरी विरोधी असलेल्या सरकारवर चांगलाच हल्लाबोल चढवला. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, सरकारने रोखलेल्या अतिवृष्टीची मदत आणि शेतमजुरांसाठी महामंडळ स्थापन करा, महिला बचत गटावरील कर्ज माफ आणि शासन निर्णयानुसार पाच वर्षांचे व्याजाची रक्कम महिलांना परत द्या इत्यादी मागण्या करण्यात आल्या. या मागण्यासंदर्भात सरकारने निर्णय भूमिका न घेतल्यास शेतकरी सत्ताधाऱ्यांना गावबंदी करणार असल्याचा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी बोलताना दिला. यावेळी प्रशांत डिक्कर यांनी मतदारसंघातील समस्येचा पाढा वाचत लोकप्रतिनिधींवर चौफेर टीकास्त्र सोडले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मात्र शासकीय मदतीपासून वंचित ठेवले, याचे परिणाम निवडणुकीत शेतकरी दाखवून देतील असे प्रशांत डिक्कर यांनी बोलताना सांगितले. या सभेला हजारो शेतकरी, शेतमजूर आणि महिलांची उपस्थिती होती.
खरं तर शेतकरी, मजुराचे आणि महिलांचे प्रश्न घेऊन त्यांच्या मागण्याच्या संदर्भात अर्ज आम्ही एस डी कडे त्या ठिकाणी घेऊन गेलो, कारण की तुमच्या समक्ष या ठिकाणी हजारो महिलांनी, शेतमजुरांनी आणि शेतकऱ्यांनी ते अर्ज आपल्याकडे आणले होते. त्या रीतसर ते अर्ज भरून आम्ही या ठिकाणी एस डी कडे सुपूर्द केले आणि त्यांना हेच सांगितलं की तुमच्या मार्फतमध्ये सरकारला हे त्यांनी अर्ज तात्काळ पाठवतो असं आश्वासन सुद्धा दिलं. पण त्याच्या राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा सरकारला या ठिकाणी इशारा दिलेला आहे, जर का या अर्जाच्या संदर्भात शेतकरी, शेतमजुरांच्या आणि महिला बचत गटाच्या महिलांच्या जे अर्ज आहेत त्या मागण्या संदर्भात या सरकारने निर्णायक भूमिका घेतली नाही, कापूस सोयाबीन भाववाढी संदर्भात निर्णायक भूमिका घेतली नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या नेत्या पुढाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना गावबंदी करणारा इशारा आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी आज या ठिकाणी दिला आणि निश्चितपणाने हा जनता, हे शेतकरी त्या ठिकाणी करून दाखवणार आहे. आजच राजू शेट्टी साहेबांनी मला वाटते पन्नास टक्के काम अर्ज या ठिकाणी सर्व जनतेला खुलेआम साहेबांनी सांगून दिलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रशांत डिक्कर सारखे माणसं सभागृहात जाणे गरजेचं आहे. जर जनतेनं हो म्हटलं, आम्हाला शेतकऱ्यांना जर होकार दिला तर उभं राहायला मला काही हरकत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना, राजू शेट्टी साहेब आमचे नेते आहेत, जे शेट्टी साहेब आदेश देतील ते माझ्यासाठी शिरसावन असतील.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.